नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
टिटवाळ्यामधील महिला उद्योजकांकरिता उद्योजिका महोत्सवाचं आयोजन. महिला उद्योजकांसाठी आशेचा किरण. टिटवाळा आणि स्थानिक परिसरातील लहान घरगुती महिला उद्योजकांना एक आरामदायी आणि मानक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी विविध घरगुती उत्पादन बाजारात आणण्यासाठी टिटवाळामधील रिजन्सी क्लब हाऊसमध्ये छोटेखानी प्रदर्शन आयोजित केलं आहे. सदर प्रदर्शन बावीस आणि तेवीस मार्च रोजी उपलब्ध असणार आहे. उद्योजिका महोत्सवाचं यंदाचं दुसरं वर्ष आहे. याच माध्यमातून अनेक महिला भगिनींनी आपली उद्योजक म्हणून पाऊलवाट सुरू केली. या प्रदर्शनानं महिला उद्योजकांना त्यांच्या उत्पादनांची जाहिरात आणि विक्री करण्याचा फायदा होणार, तसेच नवीन उद्योन्मुख स्टार्टअप्सना आत्मविश्वास मिळणार आहे. या प्रदर्शनाच्या आयोजक मयुरी राजेश चव्हाण आणि रोहिणीश्री अनिल रंगारी स्वतः अनुक्रमे कपडे आणि भरतकाम सेवांचा यशस्वी व्यवसाय चालवत आहेत. सदर प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे स्टॉल असणार आहेत. बेडशीट, एम्ब्रॉयडरी केलेले ब्लाऊज पीस, सिल्क आणि कॉटनच्या साड्या, लेडीज कुर्ती, गृह सजावटीचं सामान, प्रमाणित आयुर्वेदिक उत्पादनं, हस्तनिर्मित दागिने, घरगुती फराळ, केक, मातीच्या वस्तू, हस्तनिर्मित नेम प्लेट्स, विमा सल्लागार, handbag, coaching classes, bakery, tattoo, kitchen भांडी, पूजेचं सामान, मसाले, लहान मुलांचे खणकपडे, पापड, कुरडई, घाणी तेल, फूड स्टॉल इत्यादींचे स्टॉल या प्रदर्शनामध्ये दिसून येणार आहेत. तरी सर्व टिटवाळा नागरिकांनी, विशेषतः महिला भगिनींनी आवर्जून प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन प्रदर्शनाच्या आयोजक रोहिणी श्री रंगारी आणि सौ मयुरी यांनी या निमित्तानं केलं आहे.
हेलो, मैं <clears throat> शीतल रेडकर.
आज जो टिटवाला में होने वाला जो एग्जीबिशन है, Titwala club house, Regency club house में जो एग्जीबिशन हो रहा है, उसमें मैंने लखनवी कुर्तीज़ का स्टॉल लगाया है. आप देख सकते हो, बहुत ही कलरफुल लखनवीज है, शॉर्ट कुर्तीज़ है, लॉन्ग कुर्तीज़ है. तो प्लीज़ इस एग्जीबिशन को आप आइए, आप देखिए, आपको बहुत अच्छा लगेगा. बहुत अच्छा एग्जीबिशन है, सभी लोगों के स्टॉल बहुत अच्छे अच्छे हैं. तो आइए और और मुझे खुशी दे दो आके. Please do come. Thank you.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.